आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
धुळे येथील तहसीलदार कार्यालय येथे महसूल अधिकाऱ्यांवर झालेल्या भ्याड हल्ला व निसाणे गावात दलित समाजातील पत्रकारांवर वाळू माफियांकडून झालेल्या मारहाणीच्या विरोधात दलित समाजाकडून आज धुळ्यात आक्रोश मोर्चा काढण्यात आला असून या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. पहा याचा व्हिडिओ वृत्तांत.
आरोपींना शिक्षा, आरोपींना शिक्षा, आरोपींना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, आरोपींना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांचा, पाईकराव नगराडेला न्याय, पाईकराव नगराडेला न्याय. आवाज कसा झाला? अरे आवाज कसा झाला? सरकार हमसे डरती है. सरकार हमसे डरती है, आगे करती है. सरकार हमसे डरती है, पुलिस आगे करती है. आवाज कसा झाला? अरे आवाज कसा झाला?
मागील आठवड्यातली घटना, मागच्या सोमवारी आणि जतन नगर शिंदखेडा तालुक्यात वाळू माफियांनी, हे बघा सर, हे टाके सोळा टाके, दोन ठिकाणी हा फ्रॅक्चर आहे. तरी पोलीस पोलिसांनी वाढीव जो गुन्हा असतो, जबाब नोंदल्यावर बी जे वाढीव कलम असतात ते वाढीव कलम लावले नाही. सहा आरोपीपैकी चारच आरोपींना अटक केलं, दोन आरोपी फरार.
माझं नाव पूनम जितेंद्र शिरसाट. आज सत्तावीस जानेवारी रोजी धुळे शहरात आंबेडकर समाजाने जो निषेध मोर्चा काढला होता, मागील आठवड्यात जे प्रशासकीय अधिकारी होते पाईकराव, त्यांच्यावर जो राजकीय गावगुंडांनी जो हमला केलेला आहे त्याच्या निषेधार्थ आज आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. तसंच शिंदखेडा तालुक्यातील जे नगराडे आहेत पत्रकार बंधू, त्यांच्यावर देखील दलित समाजाचे त्यांच्यावर देखील भयाड हल्ला झालेला आहे. अशा गावगुंडांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे, तसेच प्रशासकीय अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही प्रशासनाला एकच विनंती करत आहे, ज्यांनी हा हल्ला घडवून आणलेला आहे त्यांची चौकशी व्हावी, ज्या अधिकाऱ्यांनी त्यांना पाठीशी घातलेली त्यांची फोन ट्रॅपिंग करण्यात यावी व असे वारंवार दलित समाजाचे असो या कुठल्याही समाजाचे असो, अशा अधिकाऱ्यांवर जर हल्ला झाला, प्रशासन जर त्याची दखल घेत नसेल तर आमच्यासारखं सामान्य स जनता ही त्यांच्यासाठी र रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन करीत आहे. आज त्यांच्या कुटुंबातील सदस्य इथे उपस्थित आहे. आम्ही आज कलेक्टर साहेबांना निवेदन दे निवेदन दिले. आमच्या विविध मागण्या आहे. जे आरोपी ते सर्रासपणे धुळे शहरात वावरत आहे, त्यांच्यावर कुठेतरी कडक कारवाई व्हा व्हायला पाहिजे व कुठेतरी हे हल्ले थांबवले पाहिजे, असं आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदनामार्फत दिलेलं आहे. जय भीम, जय संविधान.